राम राम मंडळी, जय कान्हादेश. भाऊसन, आजना विषय थोडासा भावनिक आहे. सध्या काय माहिती आहे का, पितृपक्ष चालू आहे. तर अ, प्रत्येकना घरमा ज्यांना आईवडील वारेल असतील किंवा आजी आजोबा, पितृ बसाडाना वगैरे असं काहीतरी चालस प्रत्येकना घरमा. तर सांगाना तात्पर्य असं आहे, आईवडील जिवंत असताना त्यांनी जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा कराना प्रयत्न कराना. जे त्यातले खावा प्यावाना इच्छा असेल तर कुठेच त्याचा जीव मारो नये, जे पाहिजे ते त्यातले खावाळाना प्रयत्न कराना. नंतर कसं आहे भाऊसन, त्या वारेल नंतर हे आपला पा नाही येतच, आपल्या सोडी चालना घ्यात. त्यानंतर आपण किती पा पाचे पकवान बनावात, कितलंही काहीतरी करा आपण, त्याला काहीच अर्थ नाही आहे. म्हणजे जित्ता जीवन आपण जर आत्मा तृप्त करू नाही शकलो, तर मरेल नंतर आपण तो आत्मा कसा तृप्त करू शकतोस? हा एक मोठा मला प्रश्न आहे. म्हणीसन मी हा व्हिडिओ बनावना मुद्दा आहे मनावाला. कदाचित म्हणा या मुद्दाला बराच जणीसना दुमत असू शकस, पण सांगाना तात्पर्य असं आहे भाऊसन, ज्यांना मायबापा ते जिवंत येतस, आता जिवंतपणेच काय सेवा करणे, काय त्यासना आलं खाऊ पिऊ घालणं आहे, आतेच करा टाका. कारण की ना ते मरेल नंतर पित्र बसाडान, त्यासले असं करान, ते खवाडान, मग बाबाला कनी आहे आवडस होतं, बाबा कनी बिडी पिये, बाबा कनी तंबाखू प- खाये, तर मग ते आगारी पा बिडी टी द्या, तंबाखू टाक द्या. पण जिवंत तर आई सोंग करीत काहीच फायदा नाही आहे. आणि स्टेटसवर लगेच फोटो ठेवाना, अं, श्राद्ध कसा करा ते त्यांना पाचे पकवान देखाडाना. हो, आणि म्हणाना की बुवा गैर आठवणी राहणे बुवा, गैर मिस करा ना बुवा, पण जिवंतपणे तू किंमत करी ना बावड्या. हां, मरेल नंतर आई देखावा काय काम नाही. देखावानी दुनिया उजाले, देखावा करा, चांगल्या गोष्टीच ना करा. जिवंतपणे काहीतरी सेवा करा मायबापनी आणि ते देखाडा लोकसले. हो, ते देखीसन दुसरा बी काहीतरी प्रेरणा लेतीन की नाही साला मायबापनी सेवा करायला पाहिजे, मायबापनं आत्मा तृप्त करायला पाहिजे. नको त्या गोष्टीसना देखावा करीसन काहीच फायदा नाही. मला काय हक्क नाही तसं सांगाना प्रत्येकले. हो, पण एक उन मन मा चला टाकू, कमीत कमी एक एक व्यक्ती जरी त्या गोष्टीपासून सुधरी ग्या, म्हणजे त्यांना डोकामा मायबापविषयी प्रेम जाग जागृत होई गे, तर आपला व्हिडिओ सफल होई गे असं म्हणस मी. जय कान्हादेश.